मित्रांनो नमस्कार. IBPS TCS pattern खाली आलेल्या प्रश्नांच्या संदर्भात मित्रांनो आपण चर्चा करायला लागलोय. वेगवेगळ्या परीक्षांना वेगवेगळे प्रश्न कसे विचारले गेले, प्रश्न कोणकोणत्या घटकावर आणि कोणकोणत्या मुद्द्यांवर प्रश्न फ्रेम केलेले आहेत त्या संदर्भातली आपली सगळी चर्चा चालू आहे. आजचा जो विषय आपल्याकडे आहे तो अगदी कॉमन चॅप्टर की अगदी शाळा कॉलेजमध्ये असल्यापासून आपण बघत असतो, तो म्हणजे आर्टिकल्स नावाचा चॅप्टर, ज्याच्यावरती मित्रांनो हमखास अगदी सोपे सोपे प्रश्न विचारलेले आहेत. मग IBPS चा मुद्दा असो किंवा TCS pattern खाली गेलात तरी सुद्धा असे अगदी सोपे प्रश्न विचारलेले आहेत. पण हे सोपे त्याच वेळेला मित्रांनो माहिती होतील तुम्हाला किंवा ते सुटू शकतील की ज्या वेळेला त्या मुद्द्यांची आपल्याला माहिती असेल, त्या संदर्भात ते घटक जर व्यवस्थित अभ्यासलेले असतील तर मित्रांनो अशा प्रश्नांची उत्तरं देता येतील. दररोज रात्री आपण 10 वाजता लाईव्ह येणार आहोत, लाईव्ह सेशन्स असणार आहेत. त्या लाईव्ह सेशन्समध्ये हे सगळे मुद्दे मित्रांनो आपण चर्चेला घेणार आहोत. आजचा जो मुद्दा माझ्यासोबत आहे तो म्हणजे आर्टिकलच्या संदर्भात मित्रांनो आपण बोलायला चालू करणार आहोत. परीक्षेला आलेले प्रश्न आणि त्या अनुषंगानं आपण काय करू शकतो त्या संदर्भात बोलणार आहोत. काही मुद्दे लिहून घेण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे एक वही, एक पेन आणि तुम्ही स्वतः एकटं असणं खूप गरजेची गोष्ट आहे. हे मी सतत सांगत असतो. याचं कारण असं की ज्यावेळा मी हे सगळं तुमच्याशी शेअर करत असतो त्यावेळा ते पॉइंट्स तुम्ही नोट डाऊन करत चला, जे परीक्षेला अत्यंत महत्वाचे ठरतील येणाऱ्या सगळ्या परीक्षांकरता. मग ती अगदी तुमची परीक्षा कोणतीही असो, त्या सगळ्या परीक्षांना मित्रांनो हे सगळे मुद्दे तुम्हाला उपयोगाचे ठरताना दिसतील. PWD असेल, एक्साईज असेल, या सगळ्या परीक्षांसाठी माझ्या सोबत काही प्रश्न जे आहेत ते प्रश्न कसे आहेत बघा आणि कशी चर्चा करणार आहोत बघा. IBPS TCS pattern खाली आलेल्या प्रश्नांची आपण चर्चा करणार आहोत, लक्षात घ्या. आणि घटक जो आहे तो घटक म्हणजे आर्टिकल्स विषयी आपली चर्चा चालू होणार आहे. हा तुमचा मित्रांनो पहिला प्रश्न आहे, TCS वनरक्षक फॉरेस्ट गार्ड 2023 चा प्रश्न. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. TCS वनरक्षक forest guard 2023. He is dash leader among all his friends. मित्रांनो तुमची वेळ चालू झाली. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे काय लॉजिक आहे, काय बेसिक माहिती आहे ते बघा. 30 सेकंदाचा वेळ मित्रांनो तुमच्याकडे आहे. तुम्ही याचं उत्तर काय देणार आहात आणि तेही कारणासहित. यस.
येस मित्रांनो, तुम्हाला काही उत्तर देता आलेलं आहे का बघा. या ठिकाणी आर्टिकल्स काय यावं आणि कोणतं भरलं जावं. मित्रांनो, इंग्रजीतला हा मुद्दा अत्यंत महत्वाचा की नामासाठी आर्टिकल वापरलं जातं. या ठिकाणी लीडर आलेला आहे, पण एक मुद्दा मित्रांनो आर्टिकल्स वापरत असताना कळाला पाहिजे, तो म्हणजे हा शब्द, जो शब्द आहे फ्रेज. वाक्यामध्ये एखाद्या नामाच्या समोर फ्रेज येते त्यावेळेला त्या नामाच्या पाठीमागं द वापरलं जातं. म्हणजे मुद्दा मला माहित पाहिजे फ्रेज कशाला म्हणतात. फ्रेज मित्रांनो असतो शब्दांचा समूह ज्याच्यामध्ये क्रियापद नसतं किंवा कर्ता नसतो, त्याला फ्रेज म्हटलं जातं. जसं मी म्हणालो की द सन, वाक्य बघा, the sun rises in the east. मित्रांनो, इथं आपल्याला कळतं की ही जी आहे याला मी फ्रेज म्हणालोय. ही जी फ्रेज आहे याला शब्दांच्या समूहाला फ्रेज म्हणतात आणि शब्दांचा समूह जी फ्रेज असते अशी फ्रेज ज्यावेळा नामाच्या समोर येते. ओके, आता या ठिकाणी बघा, अमंग ऑल his friends he phrase आहे आणि ज्यावेळा अशी फ्रेज या नामाच्या समोर येते मित्रांनो त्यावेळेला त्याच्या पाठीमागं द वापरलं जातं. म्हणजे फ्रेज म्हणजे काही संकल्पना मला कळाली. फ्रेज म्हणजे शब्दांचा समूह. जसं मी इथं म्हणालो, समजा की या ठिकाणी मी असं म्हणालो pen on the table, pen on the table is not mine. See this, pen on the table is not mine. On the table ही मित्रांनो फ्रेज आहे. ही फ्रेज या नामाच्या समोर आल्यामुळे या ठिकाणी द वापरलंय. The pen on the table is not mine. मित्रांनो, याही ठिकाणी मुद्दा तोच आहे की या ठिकाणी आपल्याला अमंग ऑल फ्रेंड्स ही फ्रेज आहे आणि फ्रेज आल्यामुळे या नामाच्या पाठीमागं उत्तर येणार आहे ते म्हणजे द. असे मुद्दे मित्रांनो तुम्हाला लिहून घ्यावे लागतील म्हणून मी सांगत असतो, एखाद्या नामाच्या समोर अशा पद्धतीनं फ्रेज येते त्यावेळेला त्या नामाच्या पाठीमागं द वापरलं जातं. हा झाला कॉन्सेप्ट. हा कॉन्सेप्ट आपल्याला शाळा कॉलेजमध्ये कधी माहीतच नसतो, आपण शिकून आलेलो असतो. फक्त AEIOU याच्यावरच आपलं चाललेलं असतं. अन ऍपल एवढं माहिती असतं, अन ऑरेंज माहिती असतं, अन अम्ब्रेला माहिती असतं, पण या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. TCS वनरक्षक फॉरेस्ट गार्ड 2023चा प्रश्न आहे मित्रांनो. सध्याच्या झालेल्या एक्झाममध्ये फ्रेज म्हणजे काय या संकल्पनेची आपण चर्चा केली. मुद्दा ज्यावेळा पुढे जातो मित्रांनो, हे TCS pattern खाली आपण बघितलं. पुढच्या मुद्द्याकडे गेल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न दिसतो बघा.
IBPS pattern खाली ज्यावेळा जाता त्यावेळा अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन डायरेक्शन म्हणून तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेली असते. काय केलेलं असतं बघा, Read each sentence to find out whether there is any grammatical mistake. ते जे वाक्य आहे ते तुम्हाला वाचायचं आहे, ते कशासाठी? त्याच्यातली ग्रॅमॅटिकल मिस्टेक शोधण्यासाठी. Error in the error, if any, will be one part of the sentence. म्हणजे त्या सेंटेन्समध्ये एखादी एरर असू शकते. Mark the part with the error as your answer. जो काय चुकीचा भाग आहे ते तुमचं उत्तर असणार आहे. If there is a no error, जर वाक्यात चूक नसेल, mark no error as your answer. Ignore the errors of punctuation if any. पंक्च्युएशनच्या काही चुका असतील तर तुम्ही इग्नोर करायचे आहेत, दुर्लक्षित करायचे आहेत. मित्रांनो, अशा ठिकाणी वाक्याचे तुम्हाला चार भाग करून खाली पर्याय दिलेले असतात, या पद्धतीनं ते विचारतात. काय केलंय बघा, IBPS SBI clerk 2017चा प्रश्न मुद्दाम चर्चेला घेतलेला आहे. अशा पद्धतीनं वाक्याचे भाग केलेले दिसतात आणि ते भाग इथं खाली दिलेले आहेत. या भागामध्ये कोणत्या भागामध्ये चूक आहे असा तो साधा प्रश्न आहे. प्रश्नाचं स्वरूप कळालंय का बघा. वाक्याचे सरळ सरळ भाग केलेले आहेत, तेच भाग इथं खाली दिलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठं चूक आहे ते त्यांनी विचारलेलं आहे. IBPS चा पॅटर्न हे अशा पद्धतीने वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. प्रश्न विचारण्याचे सध्या वेगवेगळे पॅटर्न्स तयार व्हायला लागलेले आहेत. तेच तेच पॅटर्न्स वापरत नाहीत, वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्न्स वापरले जातात. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय देणार आहात? तुमच्याकडे वेळ आहे 30 सेकंड्स. काय उत्तर मित्रांनो या प्रश्नाचं असावं? Come on. Yes मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर देत असताना वाक्य वाचता येणं, त्यातले शब्द आपल्याला कळणं खूप गरजेची गोष्ट. काय दिलंय बघा, Of all the students in the class, the teachers were unanimous that Sheena was most versatile. इथं म्हटलेलं आहे व्हर्सटाईल, इथं म्हटलेलं आहे अनॅनिमस. अनॅनिमस म्हणजे एखाद्या गोष्टीला अनभिज्ञ असणे, माहीत नसणे, निनावी असणे अशा अर्थानं ते वापरलं जातं. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का बघा, या ठिकाणी मोस्ट आलेला आहे, मोस्ट वर्सटाईल.
काय मित्रांनो, इथं कळतं आपल्याला असं की ही सुपरलेटिव्ह डिग्री आहे, म्हणजे मेनी, मी शब्द लिहिला मेनी, मोर आणखी मोस्ट. ही पॉझिटिव्ह, ही कम्पॅरेटिव्ह आणि ही सुपरलेटिव्ह. आर्टिकलच्या संदर्भातला हा नियम तुम्हाला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट, ते म्हणजे की ज्या वेळेला सुपरलेटिव्ह डिग्री असते त्यावेळेला त्याच्या पाठीमागं द वापरायचं असतं. या ठिकाणी मोस्टच्या पाठीमागं मित्रांनो काय येणार आहे? द येणार आहे. त्यामुळे हा भाग चुकीचा आहे. The most versatile असं असायला हवं. या ठिकाणी हा भाग चुकीचा आहे. तुमचं उत्तर येणार आहे मित्रांनो सी. म्हणजे डिग्रीच्या संदर्भात आपण जागा असणं खूप गरजेची गोष्ट. सुपरलेटिव्ह डिग्री असते त्यावेळेला त्याच्या पाठीमागं the article वापरलं जातं. The most versatile असं त्याचं उत्तर होईल. त्यामुळे तुमचं उत्तर येणार आहे मित्रांनो सी. अशा पद्धतीचे प्रश्न IBPS खाली विचारले जाऊ शकतात. एक पॅटर्न मी तुम्हाला समजून सांगायला लागलोय. स्पॉट अँड एररचे सुद्धा बरेच पॅटर्न तुम्हाला दिसतील की ज्या पॅटर्नची आपण चर्चा करत जाणार आहोत. वेगवेगळ्या पॅटर्नचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मुद्दा तुमच्या लक्षात आला का बघा. ज्या वेळेला सुपरलेटिव्ह डिग्री असते त्यावेळेला तिथं आर्टिकल वापरायचं आहे, ते म्हणजे द. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही काय देणार? The king declared his eldest son as dash heir to his throne. काय उत्तर द्याल मित्रांनो? वाचून बघा. मगाचाच मुद्दा पुन्हा रिपीट. येस मित्रांनो, मुद्दा तोच आहे की मुद्दा मघाशी जो बोललो होतो त्याच मुद्द्याकडे गेला तर या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हेअर हा शब्द मित्रांनो माहिती आहे का? हेअरचा अर्थ आहे मित्रांनो वारस. बघा, the king declared his eldest son as heir to his throne. Throne म्हणजे जी गादी असते, राजाची जी गादी असते, जी सत्ता असते, तिला म्हटलं जातं थ्रोन, सिंहासन. Right, okay. या ठिकाणी मित्रांनो परत एकदा ही फ्रेज आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला काय वापरायला हवं? द. बघा, वनरक्षक 2023चा प्रश्न त्याच मुद्द्याभोवती पुन्हा एकदा की या ठिकाणी तुम्हाला दिसते ती म्हणजे फ्रेज. अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो TCS Pattern खाली विचारले जातात, ज्याचा सराव होणं खूप गरजेची गोष्ट. ते मुद्दे वारंवार तुम्ही ऐकणं खूप गरजेची गोष्ट आहे. The king declared his eldest son as the heir to his throne. Okay, या ठिकाणी मित्रांनो द येणार आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो जाऊ. Next question for you is this. Come on. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो काय द्याल? परत एकदा IBPS clerk 2021चा प्रश्न आहे मित्रांनो. What would be your answer for the question on the screen? Come on. मित्रांनो, काही सुचलंय का बघा की या ठिकाणी आपल्याला विचार कसा करावा लागतो. IBPS चा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्नाकडे बघत असताना a person I met in the restaurant was a well known writer and painter, no error. आता या ठिकाणी आपल्याला कळालं पाहिजे मित्रांनो की कशा पद्धतीनं प्रश्न विचारलेला आहे. बघा की या ठिकाणी आपल्याला दिसतं I met, या नामाच्या समोर आलेला आहे I met, हा आहे क्लॉज. मित्रांनो, दोन गोष्टी लक्षात ठेवा, हमखास परीक्षेला हे विचारले जाणारे दोन मुद्दे की एखाद्या नामाच्या समोर फ्रेज किंवा क्लॉज येते त्यावेळेला अ वापरलं जात नाही, इथं वापरायला हवं द. मग फ्रेज आणि क्लॉज मध्ये फरक काय आहे? फ्रेज त्याला म्हणतात जो फक्त शब्दाचा समूह असतो, ज्याच्यामध्ये कर्ता किंवा क्रियापद दिसत नाही. पण क्लॉज त्याला म्हणतात मित्रांनो ज्याच्यामध्ये कर्ता आणि क्रियापद असतं. I met हा कर्ता, हे क्रियापद आहे. हा क्लॉज या नामाच्या समोर आल्यामुळे या पर्सनच्या पाठीमागं मित्रांनो द असायला हवं. हा साधा कॉन्सेप्ट आहे. आर्टिकलच्या बाबतीत हे मुद्दे मित्रांनो अगदी कळीचे मुद्दे आहेत. फ्रेज आणि क्लॉजच्या संदर्भात हमखास परीक्षेला प्रश्न आहेत. इथं उत्तर येईल मित्रांनो अ पर्सन I met हा क्लॉज असल्यामुळं ह्या अ च्या ऐवजी या ठिकाणी असायला हवं द. म्हणजे दोन कॉन्सेप्ट आपल्याला सेशन मधून क्लिअर होताना दिसतील की फ्रेज कशाला म्हणतात, क्लॉज कशाला म्हणतात. फ्रेज किंवा क्लॉज त्या नामाच्या समोर आल्यामुळं ते नाऊन जे असतं, जे नाम असतं ते लिमिटेड होतं, त्यामुळं त्याच्या पाठीमागं मित्रांनो वापरलं जातं ते म्हणजे द. हा मुद्दा अत्यंत महत्वाचा. आणि या ठिकाणी बघा अ वापरलेला आहे कारण ती व्यक्ती एकच आहे, रायटर आणि पेंटर आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अ वापरलेला आहे. लक्षात घ्या, व्यवसाय दाखवणाऱ्या शब्दांकरता अ वापरलं जातं, ते ऍब्सोल्युटली बरोबर आहे.
वाक्याकडे बघत असताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचं ज्या वेळेला असं चिंतन करत जाता, हे रेस्टॉरंटचं स्पेलिंग बघून ठेवा मित्रांनो. परीक्षेला स्पेलिंगचे प्रश्न विचारले जातात. Restaurant, TAURANT, restaurant, spelling वरती प्रश्न हमखास विचारले जातात, आपल्याला ते येत नसतात. अशा पद्धतीच्या प्रश्नांना सामोरं जात असताना नवीन नवीन शब्द, त्याचे स्पेलिंग्स आपण बघत जाणं खूप गरजेची गोष्ट आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर बघा. पुन्हा एकदा SBI Junior Associate 2019चा प्रश्न. During his tenure as the chief, he gave us a vast experience which many of us should do remember. No error असेल तर तुम्ही नो एररही म्हणू शकता. काय तुम्हाला चूक दिसते बघा, वाक्य वाचून बघा. मित्रांनो, वाक्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला काही शब्द दिसतील. हे शब्द बघितल्यानंतर तुम्हाला काही कळतंय का बघा की during his tenure as a chief, he gave us a worst experience. हा भाग अत्यंत महत्वाचा, अ वर्स्ट. मित्रांनो, बॅड ही पॉझिटिव्ह डिग्री, वर्स आणि सुपरलेटिव्ह आहे वर्स्ट. बॅड, वर्स, वर्स्ट ही पॉझिटिव्ह डिग्री, ही कम्पॅरेटिव्ह डिग्री आणि ही आहे मित्रांनो सुपरलेटिव्ह डिग्री. पण हे माहिती असेल तर उत्तर द्याल. Bad, worse, worst. Superlative degree असताना मित्रांनो द चा वापर केला जातो, अ वर्स्ट येणार नाही. या ठिकाणी द असायला पाहिजे. इथं उत्तर जे येणार आहे, जे वर्स्टचं जे वाक्य असेल याच्यातलं हा पर्याय मित्रांनो तुमचा असणार आहे. ह्या अ च्या ऐवजी मित्रांनो असायला हवं काय? द असायला हवं, कारण सुपरलेटिव्ह डिग्री ज्यावेळा असते त्यावेळेला मित्रांनो द वापरलं जातं. ही बाब कायम लक्षात ठेवा. Bad, worse, worst, bad, worse, worst हे माहीत पाहिजे मित्रांनो. याची कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह आपल्याला माहिती असेल तर SBI Junior Associate 2019चा प्रश्न अगदी सहज सोडवू शकता. अशा पद्धतीचे मुद्दे जर आपण चर्चेला घेत गेलो तर मित्रांनो आपला सराव होणार आहे, आपली प्रॅक्टिस होणार आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न तुमच्याकरता काय आहे बघणार आहोत. बघा, पुढचा प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी स्क्रीनवर आहे. Yes, just a minute.
यस, हा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी स्क्रीनवर, जो विचारलाय TCS वनरक्षक फॉरेस्ट गार्ड 2023 करता. दोन ठिकाणी मित्रांनो गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि तुम्हाला भरायच्या आहेत. वाक्य वाचून बघा. When dash children were playing near, one of them lost his balance and fell in dash river. चार ऑप्शन्स आहेत, दोन गाळलेल्या जागा तुम्हाला भरायच्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो कसं द्याल? मित्रांनो, जो बेसिक प्रश्न आहे, अगदी ज्याच्याकडे बेसिक माहिती आहे त्याला या प्रश्नाचं उत्तर देताना कुठेही अडचण येणार नाही. बघा मी काय सांगतो बघा, कळतंय का बघा. याचं उत्तर जे आहे, पहिली गोष्ट चिल्ड्रन. मित्रांनो, चिल्ड्रन हा शब्द सिंग्युलर आहे का प्लुरल? 100% हा शब्द काय आहे? प्लुरल आहे. मित्रांनो, कायमची एक गोष्ट नोंदवून ठेवा की अ किंवा ॲनचा वापर हा कधीही प्लुरल नामांकरता केला जात नाही. मी काय बोललो हे कळालंय का बघा, की प्लुरल नामांकरता अ किंवा ॲनचा वापर केला जात नाही. प्लुरल किंवा सिंग्युलर दोन्हीही नामांकरता तुम्ही द चा वापर करू शकता. याचा अर्थ या ठिकाणी द यायला हवं, म्हणजे हा पर्याय तुमचा निघून गेला. दुसरी गोष्ट रिव्हर. रिव्हरचा उच्चार बघा र न होतोय, याचा अर्थ हे कन्सोनंट आहे का वोवेल? कन्सोनंट आहे, त्यामुळे ॲन तर येणार नाही या ठिकाणी, हे आपल्याला कळालं. या ठिकाणी ही द असायला हवं. तुमचा पर्याय मित्रांनो येणार आहे तो म्हणजे 3 नंबर. TCS चा प्रश्न, 2023 चा प्रश्न. सोपे प्रश्न आहेत, बेसिक लॉजिक तुमच्या लक्षात येऊ दे. अ किंवा ॲनचा वापर फक्त सिंग्युलर नामांकरता केला जातो, पण द चा वापर सिंग्युलर किंवा प्लुरल दोन्हीही नामांकरता केला जातो. एखाद्या नामाच्या समोर फ्रेज किंवा क्लॉज येतो, त्यावेळेला त्याच्या पाठीमागं द वापरलं जातं. या बेसिक माहितीच्या आधारावर या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो देता येणं खूप सोपं जातं. शेवटचा प्रश्न बघा तुमच्यासाठी काय आहे. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही काय देणार आहात? वेळ दिलेली आहे 30 सेकंड, 30 सेकंदात तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. प्रश्न वाचून बघा, खूप सोपा प्रश्न 2023 करता.
मित्रांनो, प्रश्नाकडे बघितल्यानंतर, वाक्य वाचल्यानंतर तुम्हाला काय सुचतं बघा. या ठिकाणी म्हटले, the doctor advise the patient to get dash X-ray done. X-ray ए आलेला आहे मित्रांनो. उच्चार स्वरासारखा का व्यंजनासारखा? स्वरासारखा होतोय, वोवेल साऊंड आहे, 100% या ठिकाणी यायला हवं ॲन. अ गेलं, नो वर्ड गेलं, द गेलं, तुमचं उत्तर मित्रांनो येणार आहे ॲन. बेसिक मुद्द्यांची ज्या वेळेला मित्रांनो आपण अशी चर्चा करत जातो त्यावेळेला TCS IBPS खाली विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सहज देऊ शकतो. यासाठी हे सगळे सेशन्स अत्यंत महत्वाचे आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा, आपण जे काय भेटणार आहोत ते दररोज भेटणार आहोत मित्रांनो. 10 वाजता लाईव्ह सेशन्स आपले चालू होत आहेत. दररोज 10 वाजता मी तुम्हाला लाईव्ह सेशन्समध्ये भेटणार आहे, ज्या वेळेला आपण या सगळ्या मुद्द्यांची पुन्हा पुन्हा चर्चा करत जाणार आहोत, जेणेकरून आपल्याला हे कळेल की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. अशा पद्धतीच्या उदाहरणातून आपण सराव करत जाणार आहोत. पुन्हा भेटू नवीन लेक्चरमध्ये नवीन गोष्टी ऐकण्यासाठी. Thank you.